अबब, एका लिंबाची किंमत चक्क 35,000 रुपये. कुठे झाला हा लिलाव, जाणून घ्या. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. शरीरातील पाण्याची आणि मिनरल्सची कमी भरून काढण्यासाठी या दिवसात लिंबू पाणी पिणं खूप चांगलं असतं. लिंबामुळे आपल्यातील क जीवनसत्वाची कमतरताही पूर्ण होते. त्यामुळेच उन्हाळ्यात लिंबाला मागणी खूप असल्यानं बाजारात ते महाग मिळतात. पण तुम्हाला माहिती आहे का की तामिळनाडूमध्ये एक लिंबू चक्क 35,000 रुपयांना विकला गेला आहे. पण सर्वात आश्चर्यकारक बाब म्हणजे इतक्या मोठ्या किमतीला लिंबू विकत घेतलं कुणी? तामिळनाडूमधील इरोडेजवळील शिवगिरी नावाच्या एका छोट्याशा गावातील मंदिरात हा लिंबू चक्क 35,000 रुपयांना विकला गेला आहे. मंदिर प्रशासनाने ही माहिती दिली. शुक्रवारी महाशिवरात्रीनिमित्त या मंदिरात मोठ्या प्रमाणावर लिंबू आणि इतर फळे प्रसादासाठी आली होती. या फळांचा लिलाव करण्याची प्रथा इथं आहे. त्यानुसार या फळांचा लिलाव करण्यात आला आणि यामध्ये 15 भाविक सहभागी झाले होते. यापैकी एका लिंबासाठी चक्क 35,000 रुपयांची बोली लागली आणि तो याच किमतीला विकलाही गेला. दरम्यान लिलावात विकल्या गेलेल्या या लिंबाची मंदिराच्या पुजाऱ्यानं छोटीशी पूजा केली. त्यानंतर तो ज्या व्यक्तीने लिलावात जिंकला त्या व्यक्तीला शेकडो भाविकांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आला. हा देवाचा लिंबू जिंकणाऱ्या व्यक्तीला देवाचा आशीर्वाद मिळतो आणि त्याची भरभराट होते, तसेच त्याचं आरोग्यही चांगलं राहतं असं सांगितलं जातं.